हरी. दामोदर कृपा अरणेश्वर चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी शंकराचं सुंदर भजन आहे, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. पानामध्ये पान हे बहु मोलाचं, पानामध्ये पान हे बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान हे बहु मोलाचं, पानामध्ये पान हे बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. दही नको दूध नको नको त्याला तूप, दही नको दूध नको नको त्याला तूप, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक, गंगेच्या पाण्याचा करीन अभिषेक. मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, मोगऱ्याचं फूल शंभूच्या आवडीचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान हे बहु मोलाचं, पानामध्ये पान हे बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. अक्षत नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. अक्षता नको गुलाल नको नको त्याला गंध, भस्मांकित रूप त्याचे दिसे हो सुंदर. नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, नंदी नंदेश्वर नेत्री पाहत, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान हे बहु मोलाचं, पानामध्ये पान हे बहु मोलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं.
जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. जप नको तप नको नको ते साधन, साधा भोळा महादेव होई रे पावन. श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजीन, श्रद्धा भाव भक्तीने त्यासी पूजीन. शंकराला वाहीन मी बेलाचे पान, शंकराला वाहीन मी बेलाचे पान, शंकराला वाहीन मी पान बेलाचे. पानामध्ये पान हे बहु मोलाचं, पानामध्ये पान हे बहु मोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. नारळ नको हार नको नको पितांबर, पंचाक्षरी मंत्र गाईन भजन. नारळ नको हार नको नको पितांबर, पंचाक्षरी मंत्र गाईन भजन. हर हर महादेव मुखी बोलत, हर हर महादेव मुखी बोलत. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं. पानामध्ये पान हे बहु मोलाचं, पानामध्ये पान हे बहु मोलाचं. शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, शंकराला वाहीन मी पान बेलाचं, पान बेलाचं, पान बेलाचं.